रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फसवाफसवी बंद करा, हातकणंगलेकरांना पाणी आमदार सतेज पाटीलच देणार, दीपक वाडकर यांचा पाणी योजनेवर श्रेय लाटणाऱ्यांना टोला. हातकणंगले शहरासाठी 65 कोटी पाणी योजना मंजूर केली म्हणून काही जण निवडणुकीच्या तोंडावर गावात साखरपेढे वाटत आहेत. मात्र ही शहराची शुद्ध दिशाभूल आहे. योजनेला फक्त तांत्रिक मान्यता मिळालेली आहे, प्रशासकीय नाही किंवा निधी वर्ग झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पत्रकाच्या तारखेनंतरही खोडाखोड आहे. विनाकारण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी हा खटाटोप सुरू आहे, अशी खरमरीत टीका माजी उपसभापती आणि महाविकास आघाडीचे नेते दीपक वाडकर यांनी पत्रकातून केली आहे.
हातकणंगले शहरासाठीची वारणा योजना कालबाह्य झालेली आहे. गेली 5 ते 6 वर्षापासून लोक पाणी नियमित मिळेल या अपेक्षेने प्रामाणिकपणे कर भरत आहेत. मात्र या बदल्यात त्यांना 8 ते 10 दिवसातून एक वेळ तेही अपुरे पाणी मिळत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमदार सतेज पाटील यांच्या मार्फत सातत्याने वारणा योजनेच्या बळकटीकरणासाठी पाठपुरावा करीत आहोत. मात्र याचं श्रेय निवडणुकीच्या तोंडावर काही जण घेत आहेत. हे शहराचे दुर्दैव म्हणावं लागेल. वास्तविक लोकसभा निवडणुकीत पाणी देण्याचं आश्वासन दिलं गेलं, मात्र वर्षभरात काहीच हालचाली झालेल्या नव्हत्या. शहराचे आमदार म्हणून आमदार सतेज पाटील यांनी या कामात लक्ष घातल्यानंतर हालचाली गतिमान झाल्या आणि फुकटात श्रेय घेण्याचा काहींनी केविलवाणा प्रयत्न सुरू केला आणि शहरासाठी आपणच काहीतरी करत आहोत हे भासवलं. मात्र त्याची यापूर्वीही कारकिर्दी शहराने अनुभवलेली आहे, असंही शेवटी पत्रकात म्हटलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी हातकणंगलेहून विठ्ठल बिरंजे.